Sawantwadi railway station जर तुम्हाला ॲग्रिकल्चर प्लॉट घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला प्लॉटपर्यंत जाऊन पुढील माहिती घेऊ. दरम्यान असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रेग्युलर आणण्यासाठी व्हिडिओला लाईक करून आम्हाला प्रोत्साहन जरूर द्या. sawantwadi railway station अवघ्या दोनशे मीटरवरती ही जागा आहे. एकूण एकशे बारा गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि या जागेपर्यंत रस्ता सोडलेला आहे. या जागेचा थोडा बॅकग्राऊंड आहे, त्याची अगोदर तुम्हाला माहिती देतो. लॉकडाऊनपूर्वी इथे एका इमारतीचे प्रोजेक्ट सुरू करण्यात आले होते. या इमारतीचा पाया पूर्ण झाला आणि नेमके लॉकडाऊन सुरू झाले. त्यानंतर पुन्हा या प्रोजेक्टला सुरू करणे शक्य झाले नाही. हा आहे या जागेचा नकाशा. आपण जॉईंट व्हेंचरसाठी ओपन असाल तर प्रोजेक्ट ओनर त्यासाठी तयार आहेत. हा प्रोजेक्ट रेरा रजिस्टर आहे व जी प्लस फोरसाठी लागणारे सर्व परमिशन तयार आहेत. आपण फक्त प्लॉट खरेदी करण्यास इच्छुक असाल तर त्यासाठी सुद्धा ते तयार आहेत. तरी नव्याने प्रोजेक्ट केल्यास आपल्याला सात मजली इमारत अथवा रो बंगलोज करता येतील. सर्व डॉक्युमेंट्स रेडी आहेत. जागेची सरकारी मोजणी झालेली आहे. सदर जागा ही sawantwadi railway station अगदी जवळ आहे, तरी शांत निसर्गमय परिसरामध्ये आहे. आजूबाजूला बंगलो प्रोजेक्ट झालेले आहेत. इतर नवीन प्रोजेक्टसुद्धा सुरू आहेत.
ह्या साईटपासून मुख्य मळगाव बाजारपेठ फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे. मेन मुंबई गोवा नॅशनल हायवे फक्त अडीच किलोमीटर अंतरावरती आहे. बाकी रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवती सर्व काही मिळून जाईलच. गोवा मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट फक्त तीस किलोमीटरवरती आहे आणि इतर पर्यटक स्थळं जसं की आंबोली, Shiroda Beach, Vengurla Beach, Malvan इत्यादी अगदी अर्धा तास ते तासाभराच्या अंतरावरती आहे. बाकी सर्व डिटेल्स आणि प्रोजेक्टच्या ओनरचे कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. धन्यवाद.